हॅलो, तर आज आहे गणेश चतुर्थी, अर्थात आपल्या गणपती बाप्पाचं आगमन. आणि प प्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉग चॅनलवर. आणि तर तुम्ही बघू शकता, सकाळी लवकर उठून आम्ही फ्रेश झालेलो आहोत, नाश्ता केलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाऊसाहेब आणि यांनी मिळून ही आरास पूर्ण केलेली आहे सकाळी उठल्यावर. तर तुम्ही बघू शकता आरास खूप छान झाली होती आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर त्यानंतर आम्ही इथं दोघींनी जेवणाची तयारी करायला सुरुवात केली होती.
हा, ते हात निघालाय बरं का अण्णा.
त्याला होती टॉर्च, पण त्याचं लगेच विजून जायचं. थोडा वेळ जास्त ठेवलं ना ते लगेच विजून जायचं. मग मी याला व्हिडिओ ते मागचं हिच्या पप्पांनीच केलं होतं, त्यांच्या याच्यावरूनच घेतलं होतं. पोळी दाखवा कशी टुम्म फुगली यांची पोळी मस्त. ऑर्डर करा आम्हाला <laughs> पोळी.
तर तुम्ही इथं बघू शकता, थोडक्यात आम्ही आज पुरणपोळी करणार होतो आणि पुरणपोळीसोबत भजी आणि पापड वगैरे आपल्या नेहमीचं असतंच, लागतंच सणवाराला. तर इथं आम्ही गप्पा मारता मारता अशा पद्धतीने जेवण वगैरे बनवलं आणि पटकन आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी तयार झालो. आणि खूप छान होती पुरणपोळी आणि एकदम टम्म फुगलेल्या होत्या, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी होती.
इकडे बघा.
अशा पद्धतीने देवावरून तुकडा ओवाळून टाकला आणि मग सर्वप्रथम आईने त्या देवबाप्पाला ओवाळलं.
आणि पप्पा
गणपती आणला शंकर आणि पार्वती
शंकर मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
म्हणू
बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
<laughs>
जड आहे तो लय.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
तिथं खाली ठेवलं परत डान्स करायचं.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती आले रे आले, आले रे आले, आले रे आले,
मोरया, मोरया, मोरया.
गणपती आले,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
हा ठेवा ठेवा खाली. ओ ठेवू लागा ना त्यांना.
ठेवा खाली खाली.
दर बंद कर.
तर अशा पद्धतीने आम्ही तयार होऊन बाप्पाचं थाटामाटात गाणी लावून मस्त जल्लोषात बाप्पांचं आगमन केलं आणि त्याच्यानंतर आईबाबांनी त्यांची प्राणप्रतिष्ठा करून पूजा केली. तर त्यानंतर आम्हाला करायचे होते गणपती बाप्पासाठी मोदक आणि त्याचीच तयारी आतमध्ये सुरू केली होती. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे मोदक इथे तयार केले आहेत आणि खूप सुंदर असे झालेले होते. तळणीचे मोदक आहे ते आणि घरात सगळ्यांनाच आवडतात तळणीचे मोदक. आणि त्याच्यानंतर जे उकडीचे मोदक असतात ते आम्हा लेडीजला आवडतं घरामध्ये. थोडक्यात म्हणायचं तर मायाताई, मी आणि आई आमच्या तिघींना उकडीचे मोदक आवडतात आणि तळणीचे पण. इकडे मोदक तळस्तवर बाप्पाची प्राणप्रतिष्ठासुद्धा झाली होती, पूजा झाली होती. त्याच्यानंतर आपल्याला आरती करायची होती. तर चला आपण आरती करूया आता. प्रेमान प्रेमान कामना पूर्ती गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा वरा रुंजुने चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मारुती प्रेमान प्रेमान कामना पूर्ती जय देव जय देव. हरी दुर्गुण संसारी अनाथ नाथे आंबे करुणा.
चंदन मल्हारी पंचानन मोहन वाटे सुखकारी
हमसे करा लेना माँ सबको दुआ देना.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया.
तर अशा पद्धतीने.
पद्धतीने आजचा दिवस गेला आणि गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा गणेशोत्सव तुम्हाला खूप सुख समृद्धी आणि आरोग्य द्यावी जावो अशी गणूबाप्पाचरणी प्रार्थना करते. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय करा.